हाय फ्रेंड्स, मी नित्यांची मम्मा. तर आज मी बनवते डाळ खिचडी. झटकिपट जेवन काय बनवायचं सुचत नसेल तर अशी डाळ खिचडी बनवू शकतो आपण. तर त्याच्यासाठी मी मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ अशी एकत्र करून घेतली, एक एक वाटी, छोटी वाटी घेतली आणि तांदूळ घेतले एक वाटी. आता हे सगळं मी छानपैकी धुवून घेतलं 2-3 वेळा. आता फोडणी देऊया आपण. फोडणी मी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवते. कुकरमध्ये कशी एकदम गरगरीत अशी शिजते म्हणून मी कुकरमध्ये शिजवते. तर आता कुकरमध्ये मी तेल घातलं, नंतर थोडंसं जिरं घालायचं. जिरं छानपैकी फुललं की नंतर कांदा घालायचा. आता कांदा पण आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता मी कांदा फ्राय करून घेते. थोडंसं हिंग घालायचं, कारण तुरीची डाळ आहे त्याच्यामुळे हिंग घालणं गरजेचं आहे. तर हिंग घालून झालं की नंतर 2 सुक्या मिरच्या घातल्यात लाल आणि तेजपान घातले. आता हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आता थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची. नंतर टोमॅटो घालायचा आणि आता हे सगळं पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा, अशा प्रकारे फ्राय करून झालं की आता मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये हळद घातली, मालवणी मसाला, काश्मीरी लाल मिरची, धने जिरे पावडर आणि मी आता पावभाजी मसाला घालते. याच्याने डाळ खिचडी खूप छान होते आणि टेस्ट पण खूप अफलातून लागते. त्याच्यामुळे पावभाजी मसाला तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, नसेल तर गरम मसाला घातलात तरी चालेल. आता हे डाळ आणि तांदूळ सगळे घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. बघा, डाळ तांदूळ घालून झाले की पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी जरा जास्त घालायचं, जेणेकरून आपल्याला पूर्ण गरगरीत अशी शिजवून घ्यायची आहे डाळ खिचडी. आणि डाळ खिचडी तशीच छान लागते गरगरीत. आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि कोथिंबीर.
आता पाणी घालायचं, पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून छानपैकी आपल्याला 3 शिट्या करून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे माझी डाळ खिचडी झालेली आहे, मस्तपैकी अशी गरगरीत. हे बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बाय बाय सगळ्यांना.